नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. कशा आहात? गुड मॉर्निंग. तर आले आहे कामावर, झालं की चहा पाणी आणि मी पण चहा वगैरे पिऊन आलेले, नाश्ता वगैरे करून आलेले आणि आज थोडंसं लेट आलेले आहे. तर म्हटलं चला एक सकाळी सकाळी व्हिडिओ काढावा आणि नंतर मग कामाला पण लागलो ना, कामात गेले ना मग नंतर वेळ भेटत नाही, मग खूप उशीर होतो, मग दुपारीच व्हिडिओ येतं माझे. त्याच्यामुळं मी सकाळी सकाळी एक थोडासा 5 मिनटाचा तरी व्हिडिओ टाकत असते. तर चला आपण मसाला आणलेला आहे आणि आपण आता 4 ठिकाणी द्यायचा आहे मसाला, अर्धा अर्धा किलो. आपली छोटीशी सुरुवात आहे, अर्धा किलो पाव किलोची, अशी एकदम नाही आहे जास्त. तर शून्यातूनच सुरुवात होत असती, छोट्यातूनच सुरुवात होत असती. तर आपण आता आणलेला आहे मी सोबत. रात्री म्हणजे तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे, रात्री टाकला तो. आपलं पॅकिंग वगैरे केलेली आहे आणि घेऊन आलेले आहे मी. चला तुम्हाला दाखवते. मसाला घेऊन आलेले आहे मी बघा, पॅकिंग रात्री बनवलेला, रात्री पॅकिंग केला आणि आता घेऊन आले बघा. दिसतं का? अर्धा अर्धा किलोचे 4 आहेत बघा. चला पिशवी उघडल्या उघडल्या एवढा सुगंध येऊ राहिला ना. हे बघा मसाला आणलाय आपण आणि खूप छान आहे मसाला. हे बघा तर आणलेला आपल्याला 4 ठिकाणी द्यायचा आहे आता हा. तर खूप छान वाटतं, भारी वाटतं मला. आपल्या बिझनेसची हळूहळू सुरुवात झालेली आहे आणि तुम्ही पण घ्या, तुम्ही पण ऑर्डर करा. नंबर देते मी, प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते. तुम्हाला मसाला म्हणजे पाहिजे असेल तर मला सांगा कमेंटमध्ये, नंतर मी तुम्हाला नंबर देते म्हणून. तर सगळ्यांनी थोडा थोडा घेऊन बघा, टेस्ट करून बघा आणि मग आवडला तर नक्कीच सांगा. तर नंबर देणार आहे मी, <clears throat> त्याच्यावर तुम्ही मेसेज करू शकता. आजच देणार आहे नंबर. तर आता छोटीशी सुरुवात झालेली आहे आपली. जसं जसं माहिती होतं आहे ना तसं तसं ऑर्डर येतात मला, मग तसा मी देते. तर सध्या बनवून आणलेला आहे, थोडासा म्हणजे राहिला आहे आता, संपवत आला आहे, तर ते आपण परत करून आणावं लागणार आहे. मिरच्या वगैरे आणावं लागतील मग सगळ्या. तसं आपल्याकडं लाल मसाला आहे, मालवणी मसाला आहे, लाल तिखट आहे, हळदी पावडर आहे आणि लसूण पण आहे आपल्याकडे विकायला. तर चला आले आता हे 4 ठिकाणी नेऊन द्यायचं आहे आता मला. आणि तुम्ही पण अशीच ऑर्डर करा, तुमच्यापर्यंत पण पोहोचला जाईल मसाला. तर चला छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चला बाय बाय.